अहो, तुम्हाला माहिती नाही का?
काय ग?
अजिबात कोणता ग?
हा, आजवार गुरुवार आणि बाजार.
हा, मथुऱ्याचा ते.
हा, तशी काय गे? हा, तयार झाली की नाही? अरे बया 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 बया, मी कालपासून नटली ग.
असं ना? काय गे?
हा
अगं मेळ का कुणा कुठ नाही तुना शेजारवर कुणाचं का तुला माहितीये?
हा हा, मावशी आत्याचा. अगं बया, आता बरेच दिवस झाले विसर पडली मला.
असं होय?
हा.
ए गोपिका, तुला ग?
अहो, मला माहिती आहेत ना.
हा, तुला माहितीये?
हा, बरोबर की जाणार ना.
बरोबर घेऊन जाणार. ए ए ते गावातले पोरं काय चांगले नाही.
काय ग?
हा हा,
अहो, मी आजपर्यंत घाबरत सुद्धा नाही.
का बरं
मी कोणाला घाबरत सुद्धा नाही.
असं?
हा हा ना,
तू बाई दिसती तशी. हा, तुला माहिती आहे ना?
हा ना.
बरोबर घेऊन जाणार.
अहो, बरोबर की जाणार.
चालायचा?
चला चला.
चला.
अहो,
काय ग?
हे बघा, हे मावशी आत्याच्या वाड आहे.
हा, हे का?
हा हा हा.
ए बया, आवाज दिल्याशिवाय काय घेणार नाही.
हा.
आवाज कोण देणार?
अहो, ती बाई देणार ना.
असं होय? अगे गोपिका, मावशीला आवाज कसं देणार?
हा, कशी देणार?
एकदम जोरानं.
असे आवाज देते, असे आवाज देते, या सरल्या गावाच्या बँकेतच घालून देते.
कशी का? ए सर लगाचे बँग्यात. अगं भोंग्यात तरी मार.
हा, बोंगात म्हटली ग.
हा, ते बरं आवाज नाही.
आत्ता देऊ
अशी पाठी पाठी ते लोक उठून जायला. अगं बावळट, आता दे ना.
देते.
हा,
ए मावसे,
काय गे? अगं तुझ्या आवाजाने मावशी ते परत गोदडी घेऊन जपल.
अगं उपवास होता माझा उपवास.
हा, उपास होता असं होय? अगे गोपिका,
काय काय लगेच देव मा.
आता तू आवाज दे. ए बया, लगेच दे ना.
अहो, काढू काय
हा, ए काय काढते गे बावळ?
आवाज?
आवाज ना लय दे आवाज.
हा ना. अगे मावशी,
अगे चांगली जेवली ना बाया. हा,
अहो, त्यांच्यामुळे तर काढ नाही चालत ना.
असं होय?
हा ना.
काय गे तुझ्या पण?
नाही. अहो अहो, असं करू, आपलं सगळं निर्णय एकत्र मारून घ्या ना.
हा, आता ते की मिळून आवाज देऊ.
हा, कसा?
आवाज कसा द्यायचा? एका ताला सुरात द्या बरं आवाज.
हा. अगे
अगे मावशी गे.
ए तुझा सपाटा झालाय तुझा काय काय ए हा त्या बस आम्ही आवाज येऊन देऊ आमच्या घरच्या बसलोय.
ए, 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 ए.
एवढं आम्ही घरामध्ये काय करत होती का?
हा?
काय करत होती?
करत होती ना बाई.
ए काय करत होती?
थंडा.
ए ए बावळट.
हा, काय झालं आता?
हा
म्हणजे मी आगायचं बी नाही का? न मग आता माझ्या घरामध्ये बाथरूम असेलच ना बाई, तर मग करीत होती ना.
ए बया ए तुला काय माहिती आहे का? मग ए
ए मावशी आत्या,
थंडा.
ए बावळा.
ए आज गुरुवार आणि मथुरचा बाजार तू तयार झाली की नाही बाजारी?
माझी कालपासून सुजून बसले बाई.
ए सजून तरी म्हण ना बावळट.
ना म्हाताऱ्या बाईची जीभ लागते बाई.
हा माईक मध्ये बोलली सपाटा दिली.
हा, खाली झालं.
काय गे आज गुरुवार आणि मथुरचा बाजार तू तयार झाली की नाही?
हा हा झाली बाई कालपासून.
असं ना चालायचं चला.
चला चल निघा.
काय झालं का वरडायला?
माईक खाली झाला.
हे माईक काय ग काय झालं वरडायला?
हॅलो. हा, अहो नेसलं काय, घेत घेतलं काय, टोचलं काय?
ए ए काय गे बावळट
हा, अहो या साक्षी काय सांगायला पाहिजे ना. असं आहे का? असं आहे ना वती बाई. आपल्याला बाई माणसाला काय माहीत आया सपोर्ट करत आहे ना.
सासून का सांगू असं मग आता सांगू
नको पाठ पाठ सांग आता प किती दुमार सोडून.
मग सांग. ए ए आता सांग मावशी आत्या साडी कोणती नेसली?
आता सांग ना बाई, आता सांग. आ, कोणती नेसली
कटपुतली. आ कटपुतली.
बाया? कुठे बी मुतत जाऊ नको, जाऊ नको
ए अगं नीट ऐक ना, माझ्या साडीचं नाव कटपुतली.
बाई. माझा शिक्षण तेवढा झाला नाही, एक एकच शब्द सांग.
हा
क
ए बावळट
क ट
नाही सांगत.
चालेल, कटपुतली चालेल.
मावशी आत्या माझं मन आहे पाक, संगतीला घेतलाय ताक.
आ, तुझं मन आहे पाक, संगतीला घेतलं ताक.
तो भाऊ दिसतोय ना,
माईक सारखा खाली होऊन जातोय.
तो भाऊ दिसतोय ना, हा त्याच्या का जाऊन तू वाग.
कोणता तो? तो ए येऊ नको र. कसं न तुला काय रोग आलाय?
हा ए बावळट ए काय झालं तुला?
अ ना म्हणजे मला वाकायला लागतं, तुला काय अडचण आली का?
रोग आलाय म्हणजे? अगं बावळट आपल्या डोळ्याची काय का
मग
मग त्या दिवसात दुधाचे माठ आहेत ना, मासं वाकून दाखवलं शिवाय गिराक लागल.
हा गिऱ्हाईक लागला. हा मग तो गिऱ्हाईक लागला बा आपल्याला.
हा नवऱ्याच्या नावाने कपाळी कुंकू लावलं, चाले बाय बाजारला.
हा चालले का?
होय
अन दोन नंबर
ए मावशी आत्या, आम्हाला विचारली का?
ओ असला घंटा
ए ए बावडाट, मला विचारली का?
आव. तुलाच विचारलं बाई, लगेच सांग.
लगेच सांगू ना मी. मावशी आत्या, मी साडी कोणती नेसली ग?
ओ कोणती नेसली?
फक्त एक तास.
एकच तास.
हा,
काय तुझ्या साडीचं नाव?
काय ग, त्याचं नाव काय आहे?
आ? तुझ्या साडीचं नाव काय आहे?
एक तास.
पाच तास बाई.
ए बावडाट,
मारून टाकशाल.
अव तसं नाही ग.
हा
अव कंपनीमध्ये लिहायला येतात ते साडीचं नाव.
काय आत्याच्या पोरी काय बी नेसते आई एक तास.
हा ना,
आम्ही जुन्या जुन्या बुटोशा कुठे गेले ते काय पाच पाच तास बाई नेसते आई.
आज का मावशी आत्या पाय पायदान घेतली, हातामध्ये बांगडी, अंगामध्ये बाडीन ब्लाऊज, बाडीन ब्लाऊज,
हा हो पाय पंजन, हातामध्ये बांगडी, आ बाडी मुला ऊस बाई.
बाडीन ब्लाऊज.
बाई मला बॉडीच नाही तर मी काय
अव त्याला कोणी जंपर म्हणते.
हा जंपर मग असा बोपल ना. आम्ही बी चोळी सांगत आहे बाई. आम्ही तो शिकवलं आता काय म्हातारी झालो.
मावशी आत्या, कानामध्ये काय घेतली ग?
हो काय घेतलं का बाई?
फक्त एक दाणी, एक दाणी.
आ एक दाणे.
हा हा,
काय आत्याच्या पोरी, अहो आम्ही म्हातारा बाय तर तीन तीन दाणे वापरतोय.
मावशी आत्या, लहानशी मोठी झाली पण आजपर्यंत मला कल्पना नाही.
ओ हा कल्पना नाही तुला, माहीतच नाही, सांगायला लागेल.
नाही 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 ना. अहो हा हा,
हा एकूण एक
गोलमणी.
माहीत असेल तुला, चेष्टा नाही करायची. हा
अहो सांग,
एकूण एक म्हणे
गोलमणी सोन्याच्या, सोन्याच्या,
एकूण आता पक्का ती ना माईक ने इकडे या. इकडे इकून एक म्हणे मग तुला विचारस.
सोन्याच्या,
इकून एक म्हणे मग तो मधी वा
सोन्याच्या. अहो त्याला कोल्हापूर डोरले म्हणते.
म्हणतात.
हा.
तर बाई मी ती सांगते वा
अहो.
कोणतं आवड.